MaxMaharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की beed जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि याच beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या beed जिल्ह्यामधून अनेक ऊसतोड कामगार जे आहेत ते ऊसतोडणीसाठी आपली पोटाची खळगी भरण्यासाठी ऊसतोडणीसाठी जातात आणि याच ऊसतोडणी कामगारांच्या जी व्यथा आहेत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मात्र निवडणुका आल्या की जे नेते असतील हे मात्र घोषणांचा पाऊस या ठिकाणी पडतो. सरकार म्हणतं आम्ही या योजना ऊसतोड कामगारांना दिल्या, मात्र त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत ऊसतोड कामगारांपर्यंत पोहोचल्यात का हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. मावशी, काय सांगता येईल, तुम्ही ऊसतोडणीला जातात, काय सांगता येईल की त्या ठिकाणी काय काय अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागतो, काय काय अडचणी त्या ठिकाणी येतात तुम्हाला?
अडचणी येते, राहायची सुविधा नसती, काही नसती. लग्न झाल्यापासून कारखाना खेळतो, हे करतो. आता इथं आल्या बी पाण्याची सुविधा नाही, काही नाही.
ताई, काय सांगताल, तुम्ही कोणत्या कारखान्याला गेलतात आणि काय काय अडचणी येतात?
तेच तेच म्हण. बांबुड्या म्हण.
आम्ही भांबोड्या कारखान्याला गेलो होतो. तिथं गेल्यानंतर राहण्याची सोय नसते, आम्हाला आंघोळीला बाथरूम नाही, तिथं काम करावं लागतं गारव्याचं, उन्हाचं, रातचंही रातचं जावं लागतं भरायला. इथं आल्यानंतर बी आम्हाला पाणी नाही प्यायला.
नक्कीच आपण या जी समस्या आहेत या महिलांकडून जाणून घेतलेली आहे. आपल्याबरोबर काही तरुण देखील आहेत. काय सांगतील भाऊ, तुम्ही कारखान्यावरून आलात, काय वाटतंय, काय काय अडचणी त्या ठिकाणी आल्या तुम्हाला?
पाणी नाही प्यायला, काही नाही, लय अडचणी भरपूर. पाणी नाही साहेब, आंघोळीला काही सोय नाही, काही नाही, बाथरूम सोय नाही, काही नाही.
अच्छा, किती दिवस झालं तुम्ही कारखान्यावरून आलेले?
15 दिवस झाले.
अच्छा, 15 दिवस झालं हे कारखान्यावरून आलेत. मामा, काय सांगता येईल? थांबा, थांबा, तुम्ही बोला. काय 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 सांगता येईल, या ठिकाणी आपल्या beed जिल्ह्यामध्ये अनेक जे तरुण आहेत, नाविलाज असतो त्यांना ऊसतोडणीसाठी जावं लागतं, त्यांच्या पुढे ज्या समस्या मोठ्या आहेत आणि अनेक गावामध्ये अशा अडचणी येत्या की ऊसतोडणीला गेल्यानंतर बी तीच समस्याचा तिथं सामना करावा लागतो, इथं आल्यानंतर देखील समस्याचा सामना करावा लागतो.
इकडे मला नाही.
काय वाटतं?
त्यापैकी आपल्या beed जिल्हा तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण त्याच्यापैकी बी आमचं मानकुळवाडी गाव हे 90% ऊसतोड कामगार आहेत या ठिकाणी. आणि कारखान्याला गेल्याच्या नंतर साहेब त्या ठिकाणी ज्या सुविधा पाहिजेत ऊसतोड कामगारांना त्या नाही आहेत. कारण का की आम्ही तिथे गेल्याच्या नंतर एक तर उघड्यावर राहावं लागतं, ते ताडपत्रे असतात, त्याच्यामध्ये कधी कधी पाऊस वारा सुरुवातीला चालू असतो, त्याच्यानंतर गारव्यामध्ये तिथं राहण्याची व्यवस्था नसते. नंतर महिला मंडळी आहेत त्यांना बाथरूमला वगैरे तिथं लांब लांब जावं लागतं. नंतर पायी पायी समजा फळ काही जवळच नसतात ऊसाचे फळ, आणि लांब पायी पायी जावं लागतं. लेकरा बाळांना इथं 4-5, 5-6 महिने इथं सोडून आम्हाला देशावर राहावं लागतं. आणि
शासन म्हणतंय आम्ही काही सुविधा तुमच्यापर्यंत दिलेल्या आहेत का, त्या कोणत्या कोणत्या सुविधा तुमच्यापर्यंत आल्या तर काय वाटतंय?
आतापर्यंत तर कोणत्या सुविधा आम्हाला आणखी आणखी भेटलेल्या नाही आहेत. फक्त म्हणतात की मग काढलेला आहे असं वगैरे. आता आमच्या गावातले काही प्रकरण आहेत, काही माहीत पावलेले आहेत, पण त्यांना पण आणखी कोणताही एक रुपयाचा आणखी धनादेश त्यांना भेटलेला नाही.
एकीकडे आता beed जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. काय वाटतं की या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये आता ऊसतोड कामगार जिल्ह्यामध्ये येतोय पूर्व आपल्या गावाच्या ठिकाणी, मात्र beed जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगारांच्या ज्या समस्या आहेत ते जी नेते मंडळी आहे ते सोडील का?
आता हे बघा, प्रत्येक आता इलेक्शन आलं की तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पत्रकार मंडळी आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे की ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर फक्त आता गाजर दाखवण्यात येणार आहेत आता फक्त की तुम्हाला असं करू तसं करू काय नाही. आता आम्ही बघितलं तुम्ही आमच्या गावाची काय कंडिशन आहे, एकतर पाणी नाही आहे सध्याला. आज आज टँकर कसे तरी एक एक टँकर चालू आहे, ते बी एवढ्या मोठ्या गावाला एकच खेप भेटते, त्यामुळे सगळ्यांना पाणीसुद्धा भेटत नाही आहे, रस्तासुद्धा नाही आहे.
रस्ता नाही.
आता रस्ता मंजूर झाला आहे, पण आता ती होईन त्यावेळेस खरं.
गावासाठी जो रस्ता झालाय मंजूर झालाय, मात्र होईल त्यावेळेस खरं. भाऊ काय सांगता येईल, तुम्ही त्या ठिकाणी ऊसतोडणीला जातात आणि आता परत आलात कारखान्यावरून, काय काय अडचणी तुम्हाला आज या ठिकाणी आल्यावर उभी करावं लागतं?
लय मुलाबाळाची परेशानी होती, तिथं ठेवून जावं लागते. त्यांचे शिकण्याचे हे नाही, व्यवस्था नाही.
शिक्षणाची व्यवस्था नाही. भाऊ काय सांगता येईल, या ठिकाणी ऊसतोडणीसाठी आपल्या कुटुंबातले काही सदस्य जात आहेत आणि अनेक अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागतो.
हां.
काही वेळेस स्वतःची पोटाची कळगी भरण्यासाठी स्वतःने हाताने सुद्धा स्वयंपाक करावा लागतो, एवढे अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो.
हो. हो.
काय वाटतंय आता देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली आहेत, गावचा विकास झालाय का? त्याच्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल वाटतोय, काय सांगतोय?
आमच्या वडिलांनी जवळपास 20 वर्ष ऊस तोडलाय. 3 ते 4-4 महिने ऊस तोडीला जावं लागतं. इकडे शिक्षणाची सुविधा नाही, तिकडे गेलं त्यांची आरोग्याची सुविधा नाही. ऊन वारा पाऊस थंडीच्या दिवसात ह्याच्यात त्याच्यात भरपूर समस्या आहेत. गावाकडं आल्याच नंतर ज्या काही शासन घोषणा करतंय, घोषणाचा पाऊस पाडतंय, त्याची कोणतीही अंमलबजावणी होत नाही. तरी सरकारने नुसतं ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून हे किती दिवस राहणारे जिल्हा असा नावच ते बदलण्यात यावे पाहिजे. नुसते नेते मंडळी येईल, गाजर राखील, अजून बी ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून इलेक्शन होते त्याच्यावरच. तरी सरकारने ऊसतोड मजुरांचा जिल्हा हे नाव कसं पुसता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे.
नक्कीच महत्वाचा विषय तुम्ही घेतला याच्यामध्ये की ऊसतोड कामगारांचा जिल्हा जे नाव आहे ते पुसण्यासाठी प्रशासनाने देखील काम केलं पाहिजे, नेत्यांना काम केलं पाहिजे.
हो.
मात्र सर्वात जास्त ऊसतोड कामगार हा beed जिल्ह्यामधूनच बाहेरच्या राज्यामध्ये जातो.
हो.
काय वाटतंय, काय केलं पाहिजे या तरुणांनी असेल किंवा मग प्रशासनानं काय उपाययोजना केल्या पाहिजे का?
प्रशासनाने सर्वप्रथम जे शेतीसाठी सर्वप्रथम पाण्याची उपलब्धता केली पाहिजे, शिक्षणाच्या सोयी सुविधा, जे ऊसतोड मजूर जातात त्यांचे वसतिगृह मंजूर झाले तर पण अजून आपल्या तालुक्याचे जवळपास तर कुठं जास्त दिसत नाही. आता आमचे गाव इथून जवळपास मेन रोडपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. आम्हाला जायला चांगला रस्ता नाही आणि वसतिगृह अजून कुठं झालं माहीत नाही. नोंदणी नुसत्या केल्या तर जवळपास आमच्या गावातील 70 ते 80 कुटुंबांनी नोंदणी केल्यात, तरी त्यांच्या नोंदणीची काहीच दखल घेतलेली नाही.
काही जणांच्या नोंदणी झाल्यात, मात्र काही जणांची दखल घेतलीच नाही. तो काय सांगता येईल, आता लोकसभेच्या अनुषंगानं अनेक जण घोषणा करणार आहे, अनेक जण तुमच्यापर्यंत येणार आहे, काय वाटतंय, काय सांगता त्यांना, काय समस्या तुमच्या पुढे त्या सांगणार आहात?
समस्या सोडवायचं म्हणलं, ऊसतोड कामगार ह्यांची जर संख्या कमी करायची असेल तर एकच उपाय करावा लागेल शासनाला कधी बी, जे तलाव वगैरे आहेत, मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी मंजूर करायला पाहिजेत. आता आपण बघतोय जे आता सोन्ना खोट्याला जे प्रकल्प झाला आहे त्या भागाचा बघा तुम्ही, पश्चिम Maharashtra होऊन बसलं आहे आणि आपल्या इकडच्या भागाला एक बी असा मोठा प्रकल्प नाही आहे. त्यामुळे एवढीच आमची कळकळीची विनंती राहील की येणाऱ्या कोणते जे भावी खासदार असेल त्यांना मी एवढंच म्हणू की तुमच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढ्या एखादा मोठा प्रकल्प या ठिकाणी मंजूर करून या लोकांची समस्या सोडवणं, एवढीच आमची कळकळीची विनंती.
नक्कीच आपण पाहिलं की आपण बीडच्या मानकुरवाडी गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये अक्षरशः जे ऊसतोड कामगार आहेत ते ऊसतोडणी करून या ठिकाणी आलेले आहेत आणि आता या ऊसतोड कामगारांसमोर या ठिकाणी आल्यानंतर देखील समस्या समोरच आवासून बसलेल्या आहेत. मात्र याच्यावर प्रशासन कशा पद्धतीनं काम करतंय हेच पाहणं.